हरी नाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण। रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी। सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निमाले साधू संगे। ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्माराम। हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी। माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला हा 16वा नंबरचा अभंग आहे. हरीचं नाम जो जपतो ते नर अत्यंत दुर्लभ आहे. दुर्लभम त्रयमयवैतताः देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम संत साधू समागम. या जगात या पूर्ण ब्रह्मांडामध्ये तीन गोष्टी अत्यंत दुर्लभ आहेत. मनुष्य देह, काय मनुष्य देह दुर्लभ आहे. बाकीचे देह तुम्हाला सगळे भेटतील. 84 लक्ष योनीमध्ये फक्त 4 लक्ष योनी या मानवाच्या आहेत. जारज, उद्भज, स्वेदज आणि अंडज, त्यापैकी 4 लक्ष योनी मानवाच्या आहेत. बाकीच्या उरलेल्या 80 लक्ष योनी पशु, पक्षी, जलचर, भूचर, खेचर यांच्या आहेत. एवढ्या योनी आपल्याला फिरून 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 यावं लागत. एक एक योनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा. एक नर दुर्लभ आहे या शब्दावरून विषय चाललेला आहे. हजारो लाखो कोटी आपले जन्म आतापर्यंत झालेले, आपल्याला ते कळत नाही. काही जन्म एका तासात 100 होते, काही 100 वर्षात एकदाच होते. म्हणजे असे किडे मुंगीचे जन्म दररोज कितीतरी आपले होऊन गेले. असं 24 तासामध्ये म्हटलं तरी शेकडो जन्म आपले होऊन जातात. असे कितीतरी जन्म आपले होऊन गेलेले. आणि मग हे सगळं रहाट गाडगं फिरता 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 एक दिवस पाप आणि पुण्य समान होतं. ती लेव्हल झाली का मनुष्य देह आपल्याला मिळतो. दुर्लभ मनुष्य देह आहे. जसा हाताच्या टाळी वाजिनं त्या आंधळ्याला जसा कावळा सापडाव तसा हा नरदेह सापडलेला आहे. बरं, ह्यो इतका नरदेह दुर्लभ आहे, इतक्या याच्यातून ह्यो भेटला. आता याच्यात बी दुर्लभ आहे, परत ज्याला हरीचं नाम मिळेल ते, ज्याला हरीचं नाम मिळेल ते याच्यातले बी दुर्बळ आहेत, म्हणजे दुर्मिळ आहेत. म्हणजे जसं हजारो लाखो सैन्य आहे, परंतु सगळे सेनापती होत नाही. सेनापती झाले वेगळे विषय, लढाईचं वेगळा विषय, लढाईचे डाव त्याला माहित पाहिजे. हे गोष्ट म्हणून सांगितलं आहे, असतेच्या महापुरी रिक्ताती कोट्यानुकोटीवरी परी प्राप्तीच्या पहिले तिरी पाहिला निघे. म्हणून विरळा एखाद्या कोणाला तरी सेनापतीला हे नाम मिळत. त्याचा अर्थ असा आहे, नरदेह परम पावन पावनी न साधी ब्रह्मज्ञान, तो लांडा गर्दभ जाण पुच्छे विन तू पायी. नरदेह अत्यंत परम पावन आहे आणि तो पावन असलेला नरदेह मिळून जे ब्रह्मनाम साधत नाही, ज्यांना मिळत नाही, ते बिगर शेपटीचे दोन पायाचे काय ते हा म्हणजे ब्रह्मनाम ज्याच्यापाशी नाही ते मी नाही सांगत. शांती ब्रह्म एकनाथ महाराज भागवतामध्ये सांगतात बिगर शेपटीचे आणि दोन पायाचे ते काय गाढव आहेत, म्हणून ब्रह्मनाम इतकं मोठं आहे आणि ते मिळत नाही. म्हणजे एवढा जन्म नरदेव दुर्लभ आहे. दुर्लभ हो दुर्लभ हो दुर्लभ हो इतक्या तीन तीन वेळा सांगितलेलं आहे. दुरुक्ती दोष आहे तो कोणता आहे? एक महाराज म्हणे ते दुरुक्ती दोष आहे, तुम्ही कीर्तनात डबल भजन म्हणले. अरे तुला बिगर याच अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले माणसं त्याला काय समजायचा अर्थ? ज्यावेळेस गरज पडती जर एका इंजेक्शनात काम होत असेल तर डबल इंजेक्शन डॉक्टर देत नाही, रिॲक्शन होऊ शकतो, वाईट परिणाम होतो. परंतु त्या एका इंजेक्शन जर गुण नाही आला त्याला सलाईन बी लावावं लागत, सलाईन जरी नाही आला त्याला ऍडमिट ठेवावं लागत, आणि नाही तर मग त्याला परत दररोज तासाला इंजेक्शन द्यावं लागत. मग जर नसल समजत तर माऊली तीनदा तीनदा सांगले दुर्लभ हो दुर्लभ हो दुर्लभ हो रे, म्हणजे नरदेह दुर्लभ आहे दुर्लभ आहे दुर्लभ आहे, तीन तीन वेळा सांगितलंय. आणि एवढा दुर्लभ नरदेह मिळून सुद्धा ज्याला कळत नाही. एक जणाला नरदेह मिळाला पण त्याला कळाला नाही, म्हणजे आपल्याला मिळाला पण आपल्यातल्या काही आपल्या असणाऱ्या भावांना कळाला नाही, मिळाला पण कळाला नाही, वस्तू मिळाली पण कळली नाही. जसं एक मुलगा होता शेळ्या वळीणारा, बकऱ्या चारणारा, आणि तो काय करायचं नाही ऐकलं होतं म्हणजे परीस लोखंडाला लागले त्याचं काय होतं सोनं होतं, ऐकू ज्ञान. मग त्यांनी काय केलं म्हणे आपण एक पट्टीच ठेवू म्हणे कमराला, दररोज शेळ्या मागं जायचं नदीच्या कडाला, आणि ते मग ते लोखंडाची पट्टी होता, ते कोणता दगड घ्यायचा लगेच लावून पाहायचा, चमकणारा दगड. असं करता करता बरेच दिवस गेले, एक दिवस त्याची पट्टी ती गेली ना सोन्याची होऊन, पण याला फक्त सवय लागली दगड उचलायचा घ्यायचा फेकून द्यायचा, तो पाहतच नव्हता ते झालं का नाही काही, त्याला ती सवय लागली. एक दिवस त्याला मग ते कळालं ते आंघोळ करताना येतं झालं म्हणजे सोनं, अर म्हणले म्हणजे परीस गेला निघून. काय झालं? न कळता परीस लोहा लागून झगडता सुवर्ण करीत असे, न कळत प्राशिता अमृत अमर काया होय यथार्थ, औषध नेनता भक्षित परिरोधरे तत्काळ, जय जय शिवमंगल धामा निज जन तारकात्मा रामा. म्हणून सांगितलंय की कधी त्याचं काय परश होऊन काय होईल सांगता येत नाही. वस्तू मिळाली का नाही मिळाली? त्याला मिळाली पण त्याला कळली का नाही कळली. तसं तुम्हाला आम्हाला वस्तू मिळाली, नरदेह हे परीच झालाय, परंतु ती वस्तू मिळाली कधी गेली कधी काही समजलं नाही. असे काही काही मी माणसं आहेत. आता काही काहीला नाही मिळाला पण त्याला कळाला, देवांना देवांना नरदेह कळाला, त्याचं मोल काय आहे. एक अभंग आहे ते दहाव्याच्या वेळेच्या कीर्तनात घेतात माणसं कीर्तनकार. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवान मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा, कशासाठी नारायण नामे हो जीवनमुक्त, याच्याकरता नरदेह आम्हाला मिळावं हे त्यांना कळलं, पण त्यांना ते मिळाला नाही. म्हणून तुम्हाला आम्हाला मिळाला पण कळाला नाही, स्वर्गात गेलेले त्यांना कळाला पण तो मिळाला नाही, आणि काहीला मिळाला नाही कळाला नाही ते पण पशु पक्षी. म्हणून हा दुर्लभ नरदेह आहे म्हणून सांगितलंय हरिनाम जपे तो नर दुर्लभ. हा नरदेह दुर्लभ आहे आणि त्याच्यातले बी दुर्लभ ज्यांना हरीचं नाम मिळालं ते.
आता एक अश्वत्थामा नावाचं महाभारतामध्ये एक पात्र आहे, द्रोणाचार्याचे ते चिरंजीव आहेत आणि अजूनच चिरंजीवच आहेत ते. आता ते चिरंजीव पद त्यांना मिळालं म्हणावं का शाप म्हणावं तेच कळत नाही. आणि तो अश्वत्थामा नावाचा त्यांचा मुलगा आणि तो ऋषीचा मुलगा होता, तो काय राजकुमार नव्हता. त्याच्या घरी दूध नाही, गाया नाही, काही नाही. त्यांचे वडील द्रोणाचार्यकडे, आणि द्रोणाचार्याकडे गाय नाही काय नाही, त्याच्यामुळे ते काय करायचं, त्याला दूध नसल्यामुळं त्याला असणारं ते पांढरं पाणी करून द्यायचे भाताचं, आणि भाताचं पाणी करून त्याला काय म्हणजे दूध आहे. असं करता करता बरेच दिवस गेले. मग तो चांगला कळीत झाला, त्याला कळायला लागलं. एक दिवस तो आपल्या मित्रांकडे गेला, राजकुमाराकडे गेला आणि त्या खरंच त्याने दूध प्याला ते गाईचं, बरोबर. हा, मग तो दूध प्याल्यानंतर ते म्हणले, हे काय आहे? ते म्हणले हे दूध आहे. आणि म्हणले मग मला रोज देते आई बाप, ते काय आहे? आणि ते तुला डुप्लिकेट दूध देतात, म्हणजे तुला तसा कलर करून देते ते. आणि मग तो घरी गेला आणि घरी गेल्यानंतर मग आई बापाला तो म्हणायला लागला, तुम्ही मला इतक्या दिवस कोणतं दूध पाजलं, रंग दिलेलं नुसतं दूध पाजलं. तसं दूध असतंय का असं वाटतंय पण ते दूध नाहीये. तसं काही काही वाटत आम्ही भक्ती करतो, आम्ही चिंतन करतो, आम्ही देवाला जातो, वारी करतो, दिंडी करतो, सप्ते करतो, कीर्तन ऐकतो, रोज देवपूजा करतो, आम्ही दूधच पितोय. पण वास्तविक ते दूध पित नाहीत. ते काय आहे? दुधासारखा रंग पितात मात्र. राजहंसापुढे चातूच्या आगडे तोडी देवी झगडे शिरडे राहते. एक पक्ष असा आहे का त्याच्या पुढे तुम्ही दूध आणि पाणी एकत्र करून ठेवा, तो काय पितो? दूधच पितो, पाणी तसंच ठेवतो. आजही त्यावेळेस डेअरीमध्ये तुम्ही जाता त्यावेळेस ते परीक्षा, त्याला नाव हंस आहे. काय नाही, राजहंसा पुढे जर पाणी आणि दूध ठेवलं ते पाणी बाजूला करतो, दूध पितो. तसं परीक्षक जे आहेत ते साधक आहेत. येरांना काही समजलं नाही, दोन्ही दिसती सारिखे, वर्म जाणे तो पारिखे. दुधाची ये अंगी निघे ताक लोणी, एका मुले दोन्ही मागू नये. दही आणि लोणी कोणापासून झालं भाऊसाहेब भाऊ?
दुधापासून.
मग दोन्हीची किंमत एक का दोन?
वेगवेगळी.
वेगवेगळी. सगुण भक्ती आणि निर्गुण भक्ती दोन्ही देवाचेच आहेत. दोन्ही कोणाचे? देवाचेच आहेत. पण सगुण भक्ती म्हणजे फक्त तिथपर्यंत न्यायसाठी, ती आवड उत्पन्न होण्यासाठीचा विषय आहे. सगुणी भजता निर्गुणी पावलं. सगुणाची भक्ती म्हणजे आवड होण्यासाठी, आवड निर्माण होण्यासाठी. पण नुसती आवडच तयार करून जमन का? तुम्हाला नुसतं सांगितलं दिवाळीला लाडू करीत असते आणि दिवाळीला तेल गोड लागत असते, असे गोल गोल असते, असा रंग असतो, ते साखर घालते, फलन करते. आता तुम्हाला वाटलं लय आवड तयार झाली, काय तयार झाली? हा, मग तुम्हाला आता नुसती आवडच तयार करायची का खायचे?
काय?
हा, तुम्ही भावी काळातले महाराज आहेत, तुम्हाला सांगतो, तुम्ही बरेच दिवस तग भरलाय तुम्हाला या वयात.
हं? नुसते लाडूची आवड तयार करणं का आवड करून त्याचा अनुभव घेणं, अनुभव घेणं, हे आवड तयार करायचं काम आहे. राम वनवासाला गेले, वना जाता रघुनंदन गाईचे गळती लोचन, इतकं असं रडून अगदी असं स्वरात सांगतात महाराज लोक. ही आवड आहे फक्त, काय आहे? आवड. हा, मग ते आवड तयार करायसाठी ते, म्हणून ते अवसर शिवधनु भंगा आयो भृगुकुल पतंगा. काय आवाज, काय स्वर, काय ताल, काय ते गायक, असं वाटत हेच ऐकत राहा. नुसतं ऐका तुम्ही, काय करा, नुसतं ऐका, खाऊन पाहू नका. नुसतं म्हणायचं. लाडू गोड असते, लाडू डाळीचे असते, लाडू गरीचे असते, लाडू साखर असते, ते गोड असते. हा, पण ते खाल्ले का कधी? हे खायचं काम कोणाचं आहे? ज्याने अनुभव घेतला त्याचं काम आहे, ते साधकाचं काम आहे. येड्या गबाळाचे कामच नाही. नुसतं वणणे, नुसतं आरडणे. राग आळवितो नाना परिंजाचे नावे गावे, त्याचे गावच नाही ठावे. हे काम तसं आहे टकमकीच्या टोकावरलं. म्हणून हरिनाम जपे तो नर दुर्लभ. तो कसं आहे? दुर्लभ. खरोखर हरीचं नाम जपणारा दुर्लभ आहे. आणि ज्याला वाटत आहे आम्ही नाम जपतो पण नाम नाही, ते काय आहे? नाव. नाव जपणं वेगळं आणि नाम जपणं वेगळं. नाम जप वेगळा आणि नाव जप वेगळा. राम राम तो सब कुछ कहे ठग ठाकुर और चोर, पर जिस नाम से भक्त ध्रुवात प्रल्हाद तरे वो नाम है कुछ और. राम राम सगळे म्हणतात. चोर चोरी करायला जाताना सुद्धा अगोदर मारुतीला नारळ फोडितात, त्याला नवस करतात, राम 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 म्हणतात, आम्हाला काम होऊ दे आमचं, हा तुम्हाला असं नवस करू, तसं करू, देवीला नवस करू, सगळे म्हणतात. हा, रात्री भूताचं भेव वाटले बी सगळे म्हणतात राम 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 राम. नागाला ताप आला का देवा तू माझा बाप, मग राम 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 याच्यातून नीट कर. मग आज माझा गेला ताप, मग मी तुझ्या बापाचा बाप. म्हणजे राम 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 सगळे म्हणतात, परंतु ठग ठाकूर चोर. ठग म्हणजे बनाबनी करणारा, ठाकूर म्हणजे सावकार आणि चोर म्हणजे चोर, हे सगळे म्हणतात तिन्ही अवस्थेत. पण जिस नाम से भक्त ध्रुव प्रल्हाद करे वो नाम हे कुछ और. त्याला काय येड लागलं की असं सांगायला? हा, म्हणून ज्या नावाने भक्त ध्रुव प्रल्हाद करतात ते नाव काहीतरी, नाम काहीतरी वेगळं आहे. ऐकता नारदाच्या गोष्टी गर्भीच घातली मजशी मिठी, तो जन्मला कयाधूच्या पोटी भक्त जगजेठी प्रल्हादू. त्या प्रल्हादाने आईच्या उदरात गर्भात असताना ते नाम ऐकलं होतं, म्हणून ते त्या नामाशी एक झाला. कोण? भक्त ध्रुव प्रल्हाद ते त्या नामाशी एक झाले. म्हणून हरीचं नाम जपणारे ते नर दुर्लभ आहे. नर म्हणलं त्याला नर, ते नर आहेत जे जपतात ते, हा ते दुर्लभ आहेत, ते कुठं बी नाही. गुप्त परिस चिंतामणी प्रगट खडे काचमणी. परी चिंतामणीच्या अशा खाणी आहेत का? गारगोटीच्या दारड्याच्या म्हणून गारगोट नाही का हो, काय व्हा, परीस व्हा, चिंतामणी व्हा. चिंतामणी चिंतनी चित्तहारी तुझविन शंभो मज कोण तारी. म्हणून चिंतामणीची खान आपल्यापाशी, चिंता हरवणारे आणि वाचेची सुलभ रामकृष्ण. आणि इथं फॉल्ट असा आहे बरं का, हे चांगलं ध्यान देऊन तुम्ही ऐका, तुम्हाला तुमच्याकरता सांगतो, तुम्ही आपले सत्संगाचे चालक आहेत. वाचेशी सुलभ रामकृष्ण. हरिनाम जप ते दुर्लभ, नाम जप करणारे दुर्लभ आहे, पण ज्यांना हे जमत नाही त्यांच्यासाठी रामकृष्ण वाचेने म्हणणं हे सोपं आहे. अलग लक्षात फरक काय न होतही, नाम जप करणं अवघड आहे, हे सगळ्याला जमत नाही, म्हणून वाचेने रामकृष्ण म्हणणं कसं आहे, सोपं आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे वाचेने म्हणणं सोपं आहे, चांगलं आहे, वाचा शुद्धीकरण होते. आणि नामाचा विषय तो प्रत्येकाला मिळत नाही, म्हणून वाचेची सुलभ रामकृष्ण. म्हणून वाचा सुद्धा पवित्र करण्याकरिता रामकृष्ण तोंडाने म्हणा आणि आतून अंतःकरणातून बाह्य भक्ती रामकृष्ण हरी, अंतर्भक्ती नामाची भक्ती. म्हणून रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंच निवाले साधू संगे. या दोन चरण एकत्र विचार केल्यानंतर ते समजते, रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लादली सकळ सिद्धी. रामकृष्णाने जे नाम घेतलं त्यांना उन्मनी साध्य झाली. उन्मनी म्हणजे कोणती अवस्था आहे? चार अवस्था आहे. कोणत्या कोणत्या? जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या, या चार देहाच्या चार अवस्था आहे. अजून लय लांब जायचंय, कुठं लय लांब जायचंय. आता नुसते गाडीत बसले त्यांना वाटत आपण पोहोचलोय, <laughs> अजून लय लांब जायचंय. आता शिकत विमान बसले, विमान चालू झालंय, अजून लय लांब जायचंय. हे चार देह आहे म्हणजे आम्ही ते एकच पाहतो, हे स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण. स्थूल देह आहे पंचमहाभूतांचा मिळालेला तुम्हाला आम्हाला येतो स्थूल देह. हे स्थूल देह एकदा झोपी गेल्यावर काम करत नाही, त्याच्या आतमध्ये सूक्ष्म देह. खरा विषय परमार्थाचा सूक्ष्म देहाचा आहे. देहानी परमार्थ आहे का मनाने परमार्थ आहे? हा, आता असं आहे ते थोडं सांगण्यात फरक झाला. परमार्थात मन पाहिजे का देह पाहिजे? हा, मन पाहिजे. तू मन हे मीच करी, माझे भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. मनाने परमार्थात पाहिजे, देहाने कुंकडे असू द्या, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. म्हणून मनामध्ये भाव देवाचा पाहिजे. देह कुठं बी असू द्या, देह कुठं बी असू द्या, पण काही काही देह इथं राहतो आणि मन तिकडंच राहतो कुठंतरी. हा, देह आणि पंढरपुरात आणि मनाने घरी. उखळ मुसळ जाते माझे मन गुंतले तेथे, आणि भिक्षुक आल्या घरा सांग गेली पंढरपुरा. कुठे गेली जना काकू? पंढरपूरला. आणि मन कुठे?
घरी. तिला कशी बुद्धी सुचली काय मग पंढरपूरला जावं म्हणले. आणि निघाली ती गावातल्या बाया जायच्या म्हणली, सुनाला सांगितलं म्हणजे मी चालले बरं का पंढरपूरला. ते पूर्वीचा काळ होता, आताच नाही. सुनाला वाटलं बरं हिला चांगली बुद्धी सुचली, बरं चालली बा, याच्यात काही बदल होईल काही होईल. ती म्हणे सुन म्हणे बहुत निके तुम्ही यात्रेशी जावे सुखे, सासूबाई स्वहित जोडा मागील सर्व आशा सोडा. मागची आशा तुम्ही सोडून द्या म्हणले नंदुताई. काय म्हणले? मागची आशा तुम्ही सोडून द्या, मी पाहून घेईल. तिच्या डोक्यात आलं म्हणजे मला काढून देऊ राहिली काय डाव आहे काय या डोक्यात नाही. म्हणजे जाय म्हणलं तरी अवघड आणि नाही म्हणलं तरी तुम्ही मालकी नाही काय. हे पहिला काय 2000च्या अगोदरचा, पहिलं 2000च्या अगोदर मुलीला चिंता वाटत होती, मुलीच्या आईला आजीला सासू कशी भेटत. हा कधी 2000च्या अलीकड. आता कोणाला चिंता आहे? हा ही कशी भेटत ही कशी नाही, आल्याबरोबरच भेट घाली ती काय करती का लगेच राजकुमार पडून नेती काय करती, तर भीती कोणाला आहे सध्या सासूबाईला. इतका अवघड झालेले. पूर्वीचा काळ होता. ती म्हणली तुझ्या डोक्यात मणीचे चाळे खोटे म्या जावेस हिला वाटे. तिचे चाळे खोटे म्हणले मला काढून द्यायचं आणि या डोक्यात काहीतरी प्लॅन आहे. आता कास या यात्रे जाऊ आणि काय जाऊन तेथे पाहू. आता कशाला जाऊ म्हणले, आता मी जात नाही, आता मी इथंच थांबणार आहे. आता तो उपाय तो उपाय. म्हणजे जरी पंढरपूरला चालली सासूबाई पण ध्यान मन सगळं चित्त तिचं घरात आहे. आणि काय जाऊन उपयोग आहे बाबा, नरदेह कुठं बी जाऊ द्या पण नरदेहाच्या आतमधला असणार ती वस्तू मात्र परमार्थाचा असू द्या. म्हणून गोपी देहानी जरी तिकडे होत्या परंतु त्या दही दूध लोरी विकायला गेले त्या काय म्हणायच्या, मुकुंद घ्या कुणी मुरारी घ्या गे तव तव हस्ती मथुरेच्या गे. तर दही दूध विकायला जायचं ते मुकुंद घ्या मुरारी घ्या, पण त्याचं मनच स्थिर नव्हतं ना, जागेर नव्हतं, त्यामुळे त्या विषय तसा झाला. म्हणून रामकृष्ण नामे उन्मनी साधनी. उन्मनी चार अवस्था आहे त्याच्या स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण आपला विषय चालला होता. सूक्ष्म देह आणि परमार्थाचा विषय आहे. पिंडदान सूक्ष्म देहाचं का स्थूल देहाचं? किती पिंड करते दहाव्याला तुम्हाला माहित असेल बऱ्यापैकी किती पिंड करते? नाही हो, ते तिकडं काक स्पर्श करायला नाही ते किती
तीन पिंड राहते तसे, तीन राहते.
हा आणि एक चौथा मोठा पाहिलेलं आहे तुम्ही?
हा.
हा, मी काय एवढं बारीक नाही पाहिलं पण शास्त्रच तसं सांगत. आता कावळा शिवला तर आम्ही तर तेच करतोय रोज, आजच तेच सगळे काम तेच होतं. आम्ही नाही जात तिकडं, पाहतोय आम्ही लोक, हा कावळा शिवला थोडं चला घ्या उचला. अरे पण कोणत्या पिंडाला शिवला काय काही ब्राह्मणाने कधी सांगितलं का? आणि तुम्ही कधी विचारलं का पिंड कोणता आहे काय? तीन पिंड असते ते सत्व रज आणि तम किंवा स्थूल सूक्ष्म आणि कारण मोठा पिंड महाकारण देहाचा. याच्यातल्या जर त्या सूक्ष्म देहाच्या पिंडाला किंवा सत्वरज तमापैकी सत्वपिंडाला जर तो कावळा स्पर्श झाला तरच ती मुक्तता असं शास्त्र गरुड पुराण सांगत किंवा ज्ञानेश्वरी सांगते, भागवत सांगते. पण आपल्याला कुठं माहिती आहे कोणता पिंड कशाचा आहे? म्हणून चार देहाचे चार पिंड असते, स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण. म्हणून सूक्ष्म देहामध्ये काय तर वासना आहे, सूक्ष्म देहामध्ये विचार करायची शक्ती आहे, सूक्ष्म देहामध्ये बुद्धी आहे, सगळं काही सूक्ष्म देहात आहे. कारण देहात अज्ञान आहे आणि महाकारण देह परमात्म्याचा अज्ञात आहे. आणि या चार देहाच्या चार अवस्था आहे. स्थूल देहाने आपण जागी असतो. आता आपण बोलतोय, मी तर बसलोय म्हणजे काय, आपण जागी, जागृत अवस्था आहे. याच्यानंतर झोपीची अवस्था आणि झोपीच्या आदली अवस्था स्वप्न अवस्था. कोणती? जागृत, स्वप्न, सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रा. गाढ निद्रेच्या नंतर तुरीय अवस्था. जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरीय अवस्था. स्वप्नात वेगळं विश्व असतं, आपण असतो पण आपण नसतो त्याच्यात. देह आपला गपचीप पडेल असतो, मन सगळं विश्व तयार करतो. आता त्या स्वप्नामध्ये त्यांनी पाहिलं मी राजा झालो. काय झालो? राजा झालो. आणि राजा खाटावर झोपला. कधी? का निद्रा भये बहुवेन राया आपण पे ठावे नव्हे. मग स्वप्नीचे समाय रंकपणे. आणि तो गादीवर असा झोपला आणि राजा गादीवर झोपला स्वप्नात, आणि स्वप्नात झोपला राजा ह्या खांद्यावरून इकडे व्हायला लागला असं गादीवर, तसाच त्या बाजूवरून खाली आला, लगेच पाण्यात पडला, दारे दाखवला. स्वप्नातून आला की नाही? त्याला वाटलं मी राजा झालोय, पण हे स्वप्न आहे. तसं हे नरदेह एक स्वप्न आहे. आपल्याला वाटतं मी आमका फलाना ढिमकाना, पण हे स्वप्न जागी कुठपर्यंत आहे? जोपर्यंत निद्रा नाश होत नाही तोपर्यंत. मग त्याच्या पुढची अवस्था आहे अज्ञान अवस्था. काही काही माणसं म्हणते मला इतकी झोप लागली, लय दमलो घमेले उचलू उचलू कांद्याचे, बरं का राजू नाना, लय दमलो म्हणले मी घमेले उचलू उचलू बेजार झालो बा, असं झोपलो ना मी, मला सुधच नाही. हा, मला सुधच नाही. तुम्हाला हे कळतं का हे काय चाललंय व्याकरण? हे म्हणजे अध्यात्माचा विषय आहे. मी इतका झोपलो मला सुधच नाही, मला लय झोप लागली, त्याला काहीच कळलं नाही. तो म्हणतो मला सूद नाही, मला काहीच नाही, पण मी इतका शांत झोपलो हे म्हणणारा कोणीतरी आहे का नाही? हा, मग ते हे, हा, त्यो हे फक्त त्यावेळेस तोच जागी असतो, बाकी सगळे इंद्रिय झोपी गेलेले आहेत. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचविषय, सगळं पंच अंतःकरणाचा विषय, आणि सगळे झोपी गेले, फक्त एकटाच जागी असतो तो. समजा एक जंगल आहे मोठं आणि घनदाट जंगल आहे, अमावस्येची रात्र आहे, आणि तो रात्री 12 वाजता त्या जंगलात काय दिवसा गेला पण तिथंच त्याला झोप लागली आणि रात्री 12ला ते उठला. इतका किर्र अंधार आहे का पुढं 2 फुटर काय ते समजत नाही, पुढं साप आहे का माणूस आहे का भूत आहे काही समजत नाही, एवढा किर्र अंधार आहे आणि त्या अंधारात त्याला काहीच दिसत नाही, इथं कोणी आहे का नाही आहे हे काहीच नाही. पण त्याला एक गोष्ट मात्र पक्की 100% माहिती, कोणी असो का नसो मी <laughs> का तो बी नाही, तो स्वतःला जरी दिसत नसला पण मी आहे. हा, मग ते विषय सांगितला का निरंजनी निवेला तो निर्वाधपणे एकला परिचिताचे पिता झाला दोन्ही तोची. उठिणारा तोच झाला आणि त्याला उठवणारा तोच झाला, म्हणून दोन्ही तोच आहे. म्हणून सांगितलं उन्मनी अवस्था आहे. चार अवस्थेच्या पलीकडे जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्याच्या पलीकडे उन्मनी अवस्था. उन्मनी अवस्था अशी आहे का मन सतत गोविंदाच्या मध्ये आहे आणि म्हणून तयासी लादली सकळ सिद्धी. जिची उन्मनी अवस्था झाली, चांगली अवस्था झाल्यानंतर ज्याला काही समजलं नाही का, समजतच नाही, समजलंच नाही म्हणतो ते मला, त्याला विचारलं काय म्हणून मला काही कळलंच नाही. ही अवस्था ती आहे त्यावेळेस त्याला ती कळत नाही, त्याला कळून सांगायची गरज नाही, कारण त्याची तेवढी योग्यता झालेली नसती, पण त्याला ते झालेलं असतं, त्याला ते झालेलं असतं, पण त्याची ती त्याला समजून घेण्याची योग्यता नसते, म्हणून त्याला ते शास्त्र सांगायची गरज नाही. आणि त्याला साधली सकळ सिद्धी. सिद्धी म्हणजे या रिद्धी सिद्धीचा विषय नाही हो, आत्मसिद्धीचा विषय आहे. म्हणून सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निमाले साधू संगे. सगळे सिद्धी बुद्धी सगळं हरिपाठात आले आणि प्रपंच निवाले साधू संगे. अनेक अनेक जन्म आणि मरणाचे प्रपंच साधूच्या संगतीत गेल्यानंतर शांत झाले. साधू म्हणजे कोणता, ते दाढीवाला जटावाला नाही, साधू म्हणजे जो आत्मा रामाला ज्याने हस्तगत केला असा साधू. म्हणून ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्माराम. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा. मला जे नाम मिळालंय त्याच्यावर रामकृष्णाने ठसा आणलेला आहे. आपल्या ताईनं सांगितलं आता, म्हणजे जसं त्यावरून त्याला घेऊन ते खाली ठसा उमटतो, बरोबर आहे. नामानी त्याच्या अंतःकरणात त्या नामाचा ठसा उमटला. जे रामकृष्णाने घेतलं ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा. आपण नाही म्हणतो तू हे करून राहिलं काय नवल नाही, ते आमच्या आमच्याने हेच घेतलेलं आहे, ती बी जसं आपण घेतो कपाशीचं, तू घी बिटाय आता ते घेतलेलं आहे, म्हणजे विश्वास कोणावर तरी ठेवावा लागतो. रामकृष्णाने ते नाम घेतलेलं आहे आणि येणे दश दिशा आत्माराम, याच्यामुळं मला नामामुळं सगळीकडं दाही दिशात आत्मारामाची प्रचिती यायला लागली. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, अशी स्थिती त्या नामाने झाली, अशी माऊली ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणतात. म्हणजे या जगात कुठलीही वस्तू मिळू द्या अथवा नाही मिळू द्या, पण ज्याला नाम मिळालं त्याच्या इतका भाग्यवान पुरुष स्त्री दुसरं कोणीच नाही. म्हणून ज्याला मिळालंय एक वेळेस आमच्याकडे येऊ नका, पण त्या नामाला विसरू नका. बरोबर आहे. आमच्यापाशी काय ते आपण काय ते जाईल अथवा राहील तर काय, परंतु.